सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. weight loss कसा करायचा हा युनिव्हर्सल प्रश्न आजकाल सगळीकडे विचारला जातो आणि weight loss साठी काही शॉर्टकट असेल तर तो पटकन सांगा हा देखील प्रश्न सगळीकडे विचारला जातो. weight loss साठी सगळ्यांना शॉर्टकट हवा आहे. weight loss साठीचा त्यामुळेच मार्केटमध्ये weight loss साठीचे वेगवेगळे शॉर्टकट उपलब्ध होत आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण ऑपरेशनचा एक मार्ग पाहिला weight loss साठी आणि आणखी एक पर्याय हल्ली उपलब्ध झाला आहे तो म्हणजे वेट लॉसचे इंजेक्शन्स. तर हे वेट लॉसचे इंजेक्शन्स नेमके काय आहेत, त्याचे फायदे तोटे काय आहेत, त्याच्यामध्ये नक्की कोणता घटक वापरलेला असतो याची सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. weight loss साठी वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्स बनवत आहेत, पण या इंजेक्शन मधला घटक जो वापरलेला आहे तो मात्र कॉमन आहे, तो म्हणजे सेमाग्लुटाइड. सेमाग्लुटाइड हे काय आहे तर हे एक प्रकारचं जी एल पी आहे. जी एल पी म्हणजे काय तर आपली शुगर किंवा आपला डायबेटीस कंट्रोल ठेवण्यासाठी मधुमेही पेशंटला किंवा डायबेटीस पेशंटला जे औषध दिलं जातं ते म्हणजे जी एल पी वन. या जी एल पी वन मुळे आपल्या शुगरवर कंट्रोल करण्यास, आपल्या साखरेवर नियंत्रण ठेवण्यास मदत होत असते. आणि या औषधाचा प्रयोग चालू असतानाच याचा साईड इफेक्ट म्हणून एक जो समोर आला तो साईड इफेक्ट असा की जे डायबेटीस पेशंट होते त्यांच्यामध्ये हे औषध घेतल्यानंतर weight loss होत होता आणि हा weight loss अपेक्षित नव्हता, अपेक्षित नसलेला हा weight loss होता. परंतु त्यातून सायंटिस्टने असा एक शोध लावला की हे औषध आपण weight loss करू इच्छिणाऱ्या पेशंटसाठी वापरलं तर weight loss इंडस्ट्रीमध्ये एक मोठा चेंज येऊ शकतो आणि त्यामुळेच हे जी एल पी वन हे औषध वेट लॉससाठी मार्केटमध्ये इंजेक्शनच्या स्वरूपात आणलं गेलं आणि ते लोकप्रिय देखील झालं. युरोपियन कंट्रीजमध्ये सर्रास हे इंजेक्शन वेट लॉससाठी वापरलं जात आहे आणि भारतामध्येही ते अलीकडेच इंट्रोड्यूस झालं आहे. तर या इंजेक्शनमुळे नेमकं होतं काय, तर या इंजेक्शनमुळे आपली जी डायजेशनची प्रोसेस आहे ती स्लो होते. डायजेशन स्लो झाल्यामुळे पोटामध्ये अन्न अधिक काळपर्यंत राहतं. पोटामध्ये अन्न अधिक काळ असल्यामुळे आपोआपच जी समाधानाची फिलिंग किंवा सटायटी फिलिंग किंवा भूक भागल्याची जी भावना आहे ती आपल्याला जाणवायला लागते आणि परत नवीन भूक लवकर लागत नाही आणि भूक लवकर लागत लागत नसल्यामुळे आपोआपच खाण्यावर आपला एक प्रकारचा कंट्रोल येतो. हे या जी एल पी वनचं फंक्शन आहे आणि खाण्यावरचा कंट्रोल आल्यामुळे weight loss होत जातो.
weight loss साठी शॉर्टकट सगळ्यांनाच आवडतात आणि हे सगळं ऐकून तुम्हाला वाटलं असेल की हा weight loss साठी छान शॉर्टकट आहे, पण थांबा, याचे काही साईड इफेक्ट देखील आहेत. ते पहिल्यांदा ऐका आणि मग निर्णय घ्या की हे वापरायचं किंवा नाही. पहिला साईड इफेक्ट म्हणजे तुम्हाला खूप जास्त थकवा, चक्कर येणं, मळमळ, पोट बिघडणं, अपचनाचा त्रास असे अनेक त्रास या औषधामुळे होऊ शकतात. हे झाले टेम्पररी इफेक्ट. पण जर आपण लॉंग टर्म मध्ये विचार केला तर या औषधाने weight loss होतो. weight loss होतो म्हणजेच फॅट लॉस देखील होतो आणि मसल लॉस देखील होतो. आणि मसल लॉस हा आपल्या शरीरासाठी फार घातक आहे. मसल लॉस झालेला शरीराला भरून काढायला अवघड जातो. एका ठराविक वयानंतर आपले मसल्स रिफॉर्म होत नाहीत. पस्तीशी नंतर मसल तयार होणं ही अवघड प्रोसेस असते आणि ज्यावेळी आपण या इंजेक्शनच्या मदतीने weight loss करणार आहोत त्यावेळी आपला मसल लॉस भरपूर प्रमाणात होत असतो. आणि मसल म्हणजे काय? मसल म्हणजे लॉन्जिटिव्हिटी. मसल म्हणजे आपल्या शरीराचा महत्वाचा भाग. आणि जर मसल लॉस होत असेल आणि मसल लॉस होऊन जर weight loss होत असेल तर तो आपल्या काहीच कामाचा नाही. कारण ज्यावेळी आपण आजारी पडतो आणि आपला weight loss होतो त्यावेळी देखील हेच होतं की आपला आजारी पडल्यावर मसल लॉस होत असतो आणि मग हे औषध घेतल्यावर आपला weight loss होणार आहे, परंतु तो आपल्याला घातक असणार आहे, कारण त्यात मसल लॉस मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मग हे औषध इफेक्टिव्ह कोणासाठी आहे? तर ज्यांना व्यायाम करणं कुठल्याच प्रकारे शक्य नाही, ज्यांना शरीराची हालचाल करणं देखील शक्य नाही आणि त्यांना वेट ओबेसिटी सोबत इतर अनेक आजार आहेत की ज्या आजारांमुळे ते चालू शकत नाहीत, फिरू शकत नाहीत आणि ज्या जे बेड रिडन आहेत अशा लोकांसाठी देखील हे इंजेक्शन इफेक्टिव्ह आहे. या इंजेक्शनमुळे त्यांना फायदा होऊ शकतो, कारण या इंजेक्शनमुळे weight loss हा त्यांचा महिनाभराचा जो कोर्स आहे तो घेतल्यानंतर या इंजेक्शनमुळे पंधरा ते वीस टक्के इतका वेस्ट weight loss दिसून आला आहे. म्हणजे ज्यांचं वजन शंभर किलो आहे ते ऐंशी किलो पर्यंत येण्यास एका महिन्यात या इंजेक्शनमुळे मदत होणार आहे. त्यामुळे ज्यांचं वजन खूप जास्त आहे आणि ज्यांना चालणं, फिरणं, हालचाल करणं शक्यच नाही अशा लोकांसाठी हे इंजेक्शन इफेक्टिव्ह आहे. त्यांनी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे इंजेक्शन घेतलं तरी काही हरकत नाही आणि नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांनी एक्सरसाइज आणि डाएट यांनीच यानेच पुढचं वेट कंट्रोल करायचं आहे.
ज्यावेळी तुम्ही हे इंजेक्शन घेत असता त्याच वेळी तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे, कारण स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे तुमचा मसल लॉस भरून काढण्यास मदत होणार आहे आणि प्रोटीन्स युक्त आहार घेणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण मसल जे लॉस झालेला आहे, मसल लॉस जो झालेला आहे तो भरून काढण्यासाठी प्रोटीन डाएट तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे या इंजेक्शनवर पूर्णपणे विसंबून राहून जर तुम्ही तुमची जीवनशैली बिघडवणार असाल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर असे हे इंजेक्शन जे ज्यांचं वेट खूप जास्त वाढलेलं आहे त्यांच्यासाठी इफेक्टिव्ह आहेत, परंतु ज्यांचं वजन पाच किलोने दहा किलोने जास्त आहे आणि जे एक्सरसाइज डाएट करून ते वजन कमी करू शकतात त्यांच्यासाठी मात्र या इंजेक्शनचा उपयोग नाही. त्यांनी हे इंजेक्शन वापरावेत असं ॲडवाइस केलं जात नाही, कारण या इंजेक्शनचे दुष्परिणाम देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे यशासाठी कुठलाही शॉर्टकट नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला weight loss करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या डाएटवर कंट्रोल करणं आणि एक्सरसाइज करणं हे नक्की कंपल्सरी आहे. तुमची लाईफस्टाईल सुधारा, तुमची जीवनशैली निरोगी ठेवा आणि weight loss करा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.